मशहूर फिजियोथेरेपिस्ट डॉक्टर कुलदीप, क्या मैं अंदर आ सकता हूँ?
आलास तू आत, आलास. ये ये.
क्या ये क्या ये हा, काल रात्री बोलणं झालं होतं ना यार. 10 वर्षांनी आपलं गेट टुगेदर आहे यार, 15च्या बॅचचं. चल ना यार.
I know, I know, I know, पण घोळ झालाय रे.
काय?
अरे माझा भाचा आहे ना निमिष कुलकर्णी.
तुझा भाचा म्हणजे मनोज जोशींचा तू भाचा, तुझा आणखीन एक भाचा. किती भाचे आहेत या शो मध्ये यार?
मुद्द्यावर लक्ष दे ना.
हा, बोल बोल.
हा भाचा आहे ना माझा निमिष कुलकर्णी, त्याच्यावर पोलिसांनी अटक केली आहे अभिनयाच्या गुन्ह्यावरून. <laughs> तर मला तिथे जावं लागेल आता. काय करायचंय मला, निमिष परत कधी अभिनय करणार नाही असं हमीपत्र लिहून द्यायचंय, जामीन द्यायचे.
ए, जामीन द्यायला तू चाललायस?
हो, मग पर्यायच नाही.
त्याच गुन्ह्याखाली तुलाही अटक होऊ शकते म्हणजे.
बरं आहे, म्हणजे तुझ्या स्किटमध्ये मदत करायला यायचं आणि तू माझीच. जातो मी. हा सांभाळ जरा, आलो मी.
अरे ए लवकर ये यार. ए काय यार, मला सांभाळावं लागणार जरा वेळ.
Oh my God! Excuse me doctor, may I come in?
या ना, विचारताय काय? या ना आत, या ना please.
येऊ? Thank you.
Yes.
Actually मला अपॉइंटमेंट हवी होती मसाजची. I know खूप उशीर झालाय, बट प्लीज तुम्ही
ओ नाही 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 नाही, काही उशीर झालेला नाहीये. उलट जरा वेळ आधी आला असतात ना तर उशीर झाला असता खूप. प्लीज प्लीज या या, बसा बसा.
ते फिजिओथेरपी मसाज ते तुम्हीच करता ना?
नाही नाही, ते मीच करतो फिजिओथेरपी मसाज, मीच करतो. करूया या, लगेच करूया.
हो, लगेच लगेच. आजोबा,
आजोबांना असू दे ना, आपण करूया. या.
नाही नाही, त्यांची ट्रीटमेंट करायची आहे. आजोबा या ना.
Hello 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 hello.
आजोबा, आजो, आजो, आजो,
अरे
नाही नाही, आजो आजो, हो हो, सावकाश सावकाश सावकाश.
ये अहो, आजोबांची करायची होती का ट्रीटमेंट?
का हा आजोबांची ट्रीटमेंट होत नाही वाटतं तुमच्या क्लिनिक मध्ये? हा
नाही नाही, तसं नाही म्हटलं. थोडक्यासाठी कशाला आता, थोडक्यासाठी कशाला आता वेळ घालवायचा असं म्हणतोय मी.
काय?
या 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 काका बसा, आजोबा या.
हा ओके ओके.
आजो, अरे बसा म्हणल्यावर बघायचं इकडे तिकडे, देह टाकून नाही द्यायचा असा.
हा चल, कुठे बसायचं?
हा? मागे मागे मागे.
हा हा, हा, एक मिनिट.
हा, हळू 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 हळू, प्लीज प्लीज प्लीज, हळू.
हो, सांभाळून सांभाळून please. It's okay, it's okay.
अरे माझी कंबर दुखते.
नाही, मला काळजी वाटली यांची.
नाही, मी तिची काळजी घेतो. हा, तू माझी काळजी घे. ये इकडे मला मोजा. हा, काय झालं माहिती काय, आयुष्यभर ना कंबर कसून काम केलं, त्याच्यामुळे आता कमरेमुळे घरी बसून राहायची वेळ आली माझ्यावर. मला
तुझ्यामुळेच झालंय पण सगळं, हो की नाही?
नाही नाही
कोणी सांगितलेलं तसं सगळं करायला?
कसं?
ऍक्च्युली काय झालं ना, हा मागच्या आठवड्यात पुण्याला गेला होता.
हा, ओ
तिकडे आमचा भीमा काका राहतो, तर तो तिकडे बाथरूम मध्ये पाय घसरून पडला बिचारा.
ओ ओ
तो तिथे कसा पडला हे यांनी इथे ऍक्टिंग करून दाखवलं आणि हाही पडला आणि कंबर मोडून घेतली.
हो, असं कसं होऊ शकतं?
असं कसं म्हणजे खोटं बोलते ती. अरे आमचा भीमा आहे ना, एक नंबरचा वेंद्र आहे, तुला सांगतो. असं बाथरूम मध्ये गेला, असं आंघोळीला पाय घातला.
आजो, आजो,
पडले
काय आजो,
काय करताय ते?
तू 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 का तू तू का कशाला प्रत्येक गोष्ट अभिनयातनं दाखवतो रे? बस ना तू इथे.
इथे बसा आजोबा, मागे या, थोडं मागे या, मागे येऊन बसा.
आजू आजू आजू, प्लीज प्लीज.
त्यांना त्रास होतोय, तुम्ही प्लीज असं करू नका यार.
हो, तुम्ही प्लीज त्यांना चेक करता का?
ओ
आता हे काय वय आहे का त्यांचं पाय घसरण्याचं?
नाही नाही, त्यांचं वय नाहीये, पण माझं आहे.
काय?
काम काम आहे माझं, उपचार करणं.
हो,
हो ना, थोडी माहिती हवी आहे बेसिक. या जरा इथे या. काय नाव काय म्हणालात तुमचं?
प्रियदर्शिनी.
हो माय गॉड, हे किती सुपर्ब नाव आहे यार, प्रियदर्श. वाव, I mean दर्शनीच कुणालाही प्रिय वाटाल अशाच आहात तुम्ही. ओ नाही, रिअली I mean it. ओ ओ ओ
जास्त बोलताय.
ओ नाही हो, रिअली यार, I mean it यार.
Okay, I believe you.
Yes. Oh my god, oh my god, तुम्हाला खडी आहे?
हो ना, सॉरी सॉरी ऍक्च्युली.
अहो सॉरी म्हणू नका, सॉरी म्हणू नका, खडी आहे तुम्हाला. नाही, I can't believe it, it's not, it's not. मला हात लावून बघावं लागेल.
नाही नाही, okay
Can I touch it? May I?
Okay.
Oh my god, oh ही खरी आहे.
ओ डॉक्टर, मला पण खाली या इकडे, या
हा
आजू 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 आजू, ती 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 खडी नाही आजू, कवळीमुळे पडलेला खड्डा आहे की नाही तो.
या खाली या, या खाली या.
हा, बसा बसा बरं. हा हा, हळू, सावकाश सावकाश.
हा हा, आणि मी म्हणत होतो तुम्ही एकटं कसं खूप वेळ माझ्याकडे बघू नका, कारण माझं नाव तेजस आहे.
You were saying? का? हा मग?
तेजस?
हा मग?
बरं जाऊ दे, हरकत नाही, हरकत नाही. मला तुमचा मोबाईल नंबर लागेल फक्त.
ए, अरे तिकडे काय कांदेपोळ्याचा कार्यक्रम चालू आहे काय? हा, माझी इकडे कंबर दुखते, कंबर माझी तपास इकडे.
हो हो
आलो आजोबांना तपासतो मी आता.
हो, प्लीज प्लीज प्लीज.
या.
आजोबा, नाव काय म्हणाला तुमचं?
माझं नाव पंढरीनाथ आणि ही माझी नाथ. नाही फुटलं वाटतं, मरू दे, जाऊ दे ना. मगाशी तू हिचं नाव घेतलं तेव्हा वाव मस्त सॉलिड, आणि माझं नाव घेतलं तर कायच नाही बोललात मला ते. हा
छान छान नाव आहे हा आजोबा, तुमचंही खूप छान नाव आहे, पंढरीनाथ नाही का?
हा मग
अगदी विठुरायाचं नाव आहे तुमचं.
आणि तुला सांगतो, पंढरपूरला गेलो होतो ना, असं टुन्न दिसी
काय चाललंय अजू? तू गंमत करतोयस माझी. तू नेहमी असं करतो.
नाही
मी लिमलेटच्या गोळ्या देणार नाही तुला.
नाही, मला लिमलेटच्या गोळ्या पाहिजे, मला घरात उठते चोखायला लागते मला काहीतरी.
अजो अजो अजो,
So sweet, so sweet, so sweet.
काय?
तुमचं नातं किती गोड आहे अहो.
Thank you.
मी यांची ट्रीटमेंट करतो. हा काका, जरा इकडे बघा.
एक मिनिट.
हा ठीक आहे, आता त्या बाजूला बघा. परफेक्ट परफेक्ट काका. आता काय करायचंय, साधारण 30-40 सेकंद तिकडेच बघायचंय.
हा
हा, कान बघायचा प्रयत्न करा.
हा
नका ना, नका, माझा नाही, तुमचा कान बघा, तुमचा. काय करता? हा हा, कान बघायचा प्रयत्न करा. हा, हे बेनिफिशियल आहे. हा, तुम्ही या इकडे.
हा
Yes
See, Ajju is doing good.
yes,
<laughs> He is very cooperative, just like you.
हो ना. Actually मला एक विचारायचं होतं तुम्हाला.
Oh my God,
काय
मला आत्ता इथे कॉम्प्लिमेंट द्यायची आहे तुम्हाला, प्लीज.
काय?
हो, तुमचे डोळे किती सुरेख आहेत.
Thank you.
मी काय म्हणतो, तुम्ही राहता कुठे?
Mahavir society, Takshashila apartment.
Oh my God, really?
Yes.
No, you are kidding.
No.
Oh, किती सुंदर ऍड्रेस आहे हा. तक्षशिलामध्ये राहता तुम्ही. I mean
Really?
यार, मला तुमचा फ्लॅट नंबर सांगा.
B505.
Wow, I mean wow.
अगं अगं, तो कौतुक नाही करत आहे, वाव शोधतोय, वाव.
हेच
Ajju Ajju please, treatment कडे लक्ष दे.
हा हा
मी गोळ्या देणार नाही.
नाही, मला लिमल्याच्या गोळ्या पाहिजे, मला घाता सुकतो, चोकायला लागत
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
अज्जू, हां,
मला काहीतरी देऊ नका.
मी काय म्हणत होतो, 505, what a combination यार.
thank you thank you.
आता एकच, मला तुमचा मोबाईल नंबर सांगा पटकन.
960.
Wow, I mean wow.
नाही, पण पूर्ण नाही झालंय अजून.
नाही, 9 पासून सुरू झालं ना, चांगलाच असणार. 9, वा वा, क्या बात आहे. हा सांगा, नंबर सांगा.
960778.
अरे अरे, एक म्हातारा माणूस कधीपासून इकडे मान अडकून बसलाय. झालं का रे तुझे 30 सेकंद?
आजोबा, अजून 2 मिनिटं बाकी आहेत. हा हा, या या इकडे या.
अरे बापरे, अजून 2 मिनिट आहेत होय. बर, मग त्याच्यानंतर मी मोकळा.
आजू,
एक्सक्यूज मी, Just check your phone.
अरे बापरे, कोणाचा मेसेज आला? एक मिनिट. तुझ्या गालावरची खळी म्हणजे गुलाबाची पाकळी. आता कोणी मला केला एवढा? थांबा, फोन करून चेक करतो कोणी केलाय.
ओ नाही हो आजोबा, हे बघा, हे चालणार नाही, असं चालणार नाही अजिबात.
एक मिनिट.
ओके.
हे फिजिओथेरपीच्या वेळेला हे अलाउड नाहीये. फोन बिन, तुम्ही फोन काढून घ्या.
आजू, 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 तू का असं करतोस तू?
फोन का आधी तो मेसेज डिलीट करा आत्ताच्या आता.
हो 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 हो, sorry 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 sorry.
असं नाही चालणार आहे. I am very strict about it, please.
Ajju, तू ना, तू एकही गोष्ट सिरियसली घेत नाहीस. आपण का आलो इथे? मज्जा झाली माझी.
नाही नाही
मी एक काम करतो, तुम्हाला आता फिजिओथेरपी देतो आम्ही.
साहेब, हो
हा, एक काम करा, आता खाली वाका.
एक मिनिट. वाकलो आता.
हा, वाकलात.
हा,
आता एक काम करा, गुडघ्यात ना हात टाका. चला आजोबा, आता काय करायचं आपल्याला?
काय करायचं?
उड्या मारत मारत त्या बाजूला जायचंय.
हा बरं.
हा चला.
अरे ह्याला फिजिओथेरपी म्हणतात होय. आमच्या शाळेत उगाच आम्ही याला शिक्षा म्हणायचो लहानपणापासून. फिजिओथेरपी, फिजिओथेरपी.
आजू, आजू प्लीज, आता मी तुला शेवटचं सांगते, तू आल्यापासून नुसती गंमत करतोयस. मी आता शपथ घालते हा तुला.
नाही शपथ नको, शपथ सुटली म्हणे, पण मी करतो मी फिजिओथेरपी.
आता जर तुम्ही मला माझं काही बरं वाईट झालं ना आजू, मग तू
हे मी करतो फिजिओथेरपी करतो मी.
हा हा आजोबा करत राहा, हे बेनिफिशियल आहे कमरेसाठी. हा, मी काय म्हणतो, नेक्स्ट संडेला काय करताय?
हा
फ्रीच आहे.
माझ्यासोबत याल म्हणजे चालेल ना तुम्हाला? बघा, हिपहॉप नाईट आहे, छान एन्जॉय केला असता आपण.
अरे माझ्या छातीचे पायांचे इथे हिपहॉप झाले. अरे कुठे फेडाल हिपहॉप?
आजू, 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 अहो बघा ना.
ओ बघतो, हा, बघतो. आजोबा, ओ आजोबा, आजोबा, अहो हे गेले वाटतं.
आजू, आजू, विंगलेटच्या गोळ्या. आजू उठ. आजू,
एक मिनिट हा. अहो यांचा श्वास बंद आहे. अहो, हे काय?
आजू,
हे बघा, तुम्ही रडू नका प्लीज. तुम्ही इकडे या प्लीज.
नो आजू,
हे बघा, ऐका ना, ऐका ना. हे बघा, मी हे मुद्दाम नाही केलं. ऍक्च्युली मी डॉक्टर नाही आहे.
काय?
हे माझ्या मित्राचं क्लिनिक आहे. तुम्ही आलात, तुम्ही मला आवडलात म्हणून मी हे नाटक केलं थोडं, पण हे मी जाणून बुजून नाही केलं. शपथ, शपथ, मला वाचवा प्लीज, माझी काही चूक नाही आहे.
आजू, तुम्हाला काही, अहो काय बोलताय तुम्ही?
प्लीज.
काय
काय रे डॉक्टर, हा माझ्या भोळ्या भाबड्या नातीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचा प्रयत्न करतोय. हे बघ, गेली 35 वर्षांना योगा करतोय मी. सलग 5 मिनिटं श्वासाचा रोखून धरू शकतो मी. हिला हिला फसवतो, तुम्ही आला जाता, तू गेलास कामातनं, तू कामातनं गेलास आता गेला.
आजोबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मारा मारा, तुम्ही मला मारा, पण ते भीमा काका कसे पडले ते सांगा ना एकदा.
अरे वेंदळा भीमा आमचा गेला बाथरूम मध्ये आणि आता पाय घसरून.
नाही, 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 नाही. अरे अरे
हे डॉक्टर सांग, डॉक्टरला सोडत नाही मी.
आजू, आजू, तू काय अभिनय कर.
डॉक्टर सांग.